Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. बुद्ध पौर्णिमेनिमित्त ध्वजावंदन, बुद्धवंदना व खीरदान कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच प्रसंगी बहुजन विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय निमंत्रक तथा रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मंदारभाऊ जोशी, रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे महादेव रांजणे साहेब, मुळशी प्रतिष्ठानचे बाळासाहेब रावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण व सर्व भीमसैनिक कामगारांच्या वतीने बुद्धवंदना घेण्यात आली. सदर कार्यक्रमाचं आयोजन रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे पुणे शहराध्यक्ष नागेशभाऊ गायकवाड, कार्याध्यक्ष गणेशभाऊ कदम यांनी केलं होतं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे कोथरूड आगाराचे अध्यक्ष दीपक भाऊ तेली, ज्ञानोबा बोडके, तुकाराम कांबळे, कैलास डोंगरे, राजेंद्र बाळशंकर ढवारे साहेब, तेजस्वी वाघमारे आदींनी परिश्रम घेतलं, अशी माहिती कोथरूड प्रतिनिधी यांनी दिली.
आमच्या कर्मचारी तथा आमच्या भगिनी आदरणीय तेजू वाघमारे यांच्या हस्ते या ठिकाणी पिवळ्या ध्वजाचं ध्वजारोहण करणार आहोत. विजय असो,
विजय असो, विजय असो.
विजय असो. यानंतर भगवा ध्वजारोहण आदरणीय राजनाथ साहेब यांच्या हस्ते होईल.
हो, वेगळा.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा भगवा ध्वजारोहण आदरणीय राजनाथ साहेब यांच्या हस्ते होणार आहे.
D J Praveen Praveen Praveen.
Shivaji
जय.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो, विजय असो.
वरती ओम लावायचा.
हा, मग ठीक आहे, लावतो ना.
खिरीचा कार्यक्रम, खीर खीर अलाउन्स करा.
हा नाही नाही वंदना झाली म्हणून या ठिकाणी या ठिकाणी सामुदायिक सामुदायिक बुद्धवंदना होईल, तर या ठिकाणी बुद्ध देण्याची कृपा करावी.
ताई या. नागेश तू ये.
जरा
नागेश मेणबत्ती लाव.
हे धरा असं.
गणेश तू पण लावायला ये.
हा.
या असे या या. त्या मेणबत्ती सगळ्या पहिले घ्या ताई. गणेश तू एक लाव.
चालू केलंय काय? चालू केलंय का व्हिडिओ?
हम्म, चालू आहे चालू आहे चालू आहे.
चालू आहे ना?
ती बाजूला ठेव, ती वरती ठेव, कट्ट्यावर ठेव तिथे. ग- गणेश ती बस तिकडे ठेव. मातीत खोच ना, लाव ना पिंपळापाशी लाव ना, वृक्षापाशी लाव, त्या- लाव तिथं खाली.
आणि हे पण आणि हे करू, नाही, अगरबत्ती लावून हे ध्वजारोहण करून घेऊ. तुझी अगरबत्ती लावा थोडंसं, तुम्ही पण लावा.
खाली खोचा. हा, खाली मातीत खोचा, ती पुसली.
करा असं.
हा, मातीत खोचा ना.
तिथे घ्या, ह्याच्यामध्ये लावा.
पेटवा ना.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.